मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनघा कांचनला आता आयुर्वेदिक गोळी देते, कारण कांचनच्या पोटात खूप दुखत असतं. ती आई ग बाई ग असं म्हणून ओरडू लागते. त्यावेळी आप्पा म्हणता, कांचन अजिबात अशी ओरडू नकोस, एवढंही काही तुझ्या पोटात दुखत नाही आहे, त्यामुळे जरा गप्प बस, अख्खं घर डोक्यावर घेतीये अक्षरशः. मग आता कांचन म्हणते की तुम्ही गप्प बसा हा, तुम्ही रात्री कुंभकर्णासारखे झोपला होतात, परंतु रात्रभर मी अगदी कळवळा करत होते, तुम्हाला काय माहीत हो. तेव्हा अनघा विचारते, पण आजी तुमच्या पोटात अचानक कसं काय दुखतंय? तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि म्हणते, आई आप्पा मी रेस्टॉरंटमध्ये निघते, घरी आल्यावर पुन्हा तुम्हाला भेटेन. त्यावेळी कांचन आता अजूनच पोट धरून आई असं म्हणून ओरडत असते. त्याचवेळी Arundhati विचारते, काय झालं आई तुम्हाला, तुम्ही अशा का ओरडतायत? तेव्हा संजना आणि त्याचबरोबर ईशा देखील आता तेथे येतात. आता अनघा सांगते की अगं ताई, सकाळपासून आईंच्या खूप पोटात दुखतंय, काहीही झालं तरी थांबतच नाहीये. Arundhati जरा घाबरते आणि विचारते, नक्की कशामुळे पोट दुखतंय आई तुमचं? त्यावेळी आता कांचन म्हणते, अगं काल तुझ्या हॉटेलमध्ये जेवले ना तेव्हापासून मला खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा आप्पा म्हणतात, अगं कांचन तू जे खाल्लंस ना ते सुद्धा मी खाल्लं होतं, मी सर्वांनी खाल्लं होतं, मग आम्हाला त्रास नाही झाला, अचानक तुलाच कसा झाला? तेव्हा कांचन म्हणते, तुम्ही काय दगड सुद्धा पचवाल, मला नाही बाहेरचं पचत, मी तुम्हाला सांगितलं नाही. तर कांचन म्हणते, कसं बनवलेलं असतं काय माहीत, असं म्हणून ती Arundhati च्या आता स्वयंपाकावरच संशय घेते. तेव्हा Arundhati ला वाईट वाटतं. मग आता कांचन म्हणते, तुम्ही स्वच्छता देखील पाळता की नाही काय माहीत. मग आता Arundhati म्हणते, आई तुम्हाला तर एवढ्या वर्षांचा अनुभव आहे, मला अस्वच्छ आवडतं का? नाही आवडत अजिबात. त्यावेळी ईशा आता मध्ये बोलते, आजी अगं हे फक्त सांगायला असतं, आतमध्ये किचनमध्ये कोण जाऊन बघतं अन्न कसं आहे, शिळं आहे की नाही. मग आता मुद्दामच तुम्हाला खाऊ घातलं नसेल ना आई या Arundhati ने ते जेवण, कारण आलेल्या कस्टमरला देऊ शकत नाही शिळं अन्न, आणि मग तुम्हाला दिले तर काय बिघडतं, असं म्हणून संजना आता Arundhati वर आरोप करत असते. अनघा म्हणते, रात्री ताईने जानकीसाठी मऊ भात दिला होता, तिने सुद्धा तो खाल्ला, तिला अजिबात त्रास झाला नाही, मग तुम्हाला कसा होऊ शकतो? मग आता कांचन म्हणते, गप्प बस ग, तू तिचीच बाजू घेणार. त्यावेळी ईशा म्हणते, हो आई बरोबर आहे, अगं तूच मनापासून केलं नसेल ना म्हणून हे सगळं काही आजीला झालंय, एवढा त्रास झालाय. मग आता संजना म्हणते, बरं झालं आपण नाही गेलो, हो की नाही इशू? मग आता ईशा म्हणते, हो ना, नाहीतर आपल्याला सुद्धा त्रास झाला असता. आता ईशा संजना नको ते बोलत असतात. तेव्हा अभि आता रागातच तेथे येतो आणि म्हणतो की बस झालं ईशा, तू खूप उद्धटासारखी वागतीये असं तुला वाटत नाही का? मग आता सर्वांना अभिचं आश्चर्य वाटतं, कारण अभि हा ईशाला आता चांगलाच बोललेला असतो.
त्यावेळी ईशा म्हणते, काय रे तुला आईचा पुळका आलाय का काय आता, कारण आईचं नवीन रेस्टॉरंट आता इकडे तिच्या नावावर झालं, मग आता त्यामुळे तुला सिंपथी मिळवायची आहे का तेथे पण. मग आता तो म्हणतो, काही पण उगीच बोलू नको, आई काही बोलत नाही त्याचा गैर होऊ नकोस, अगं आई नवीन काहीतरी करतीये तर मग तिला सपोर्ट कर, असं काही पण भलते सलते आरोप करू नको. आता अभिच्या तोंडून हे बोलणं ऐकताच Arundhati आनंदाने त्याच्याकडे पाहते. सर्वजण आता अभिकडे पाहतच राहतात, कारण अभिमध्ये एवढा अचानक बदल कसा झाला याचा आश्चर्य सर्वांना वाटतं. त्यानंतर तो Arundhati ला म्हणतो, आई तू कुणाच्याच बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, अगं हे काय बोलतच राहतील, परंतु काल मी तिथे असायला हवं होतं, माझं जरा चुकलंच, मला माफ कर आई, पण मी मला वेळ भेटेल ना तसा येऊन जाईल नक्की. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, Arundhati बाळा तू निघ आता, कारण तुला खूप उशीर होईल जायला. त्यावेळी Arundhati हो असं म्हणते. त्यानंतर अभि आता रूममध्ये असतो तेव्हा अनघा तेथे जाते आणि त्याला घट्ट मिठी मारत I love you अभि असं म्हणते. मग आता तो विचारतो, काय गं अचानक असं काय झालं? मग आता ती म्हणते, मला हवा तसा अभि आज मिळालाय. अरे खरंच ताईला तुझ्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तू तिला नेहमी साथ दे. त्यावेळी आता तो म्हणतो, मला आईने आज समजवलं आणि मला रिअलाईज झालं की खूप चुकीचा वागतोय म्हणून, खरंच आईबरोबर खूप वाईट वागलो असं म्हणून तो अनघाची माफी मागतो. त्यानंतर आता अभि म्हणतो, माझी कंडिशन खूप वाईट झाली, मला माझं लायसन्स पुन्हा मिळालं आहे, परंतु मला आता काम कसं करावं ना कळतच नाही आहे. अगोदरच माझ्यावर खूप कर्ज आहे, कारण मी ऑलरेडी एक बिझनेस सुरू केला होता आणि त्यातही मला यश आलं नाही आणि तुझ्या वडिलांचे पैसेसुद्धा द्यायचे आहेत असं म्हणून आता अभि हा अनघाला म्हणतो की काय करू ना ते कळतच नाही. ती म्हणते, काळजी करू नको अभि, अरे मी आहे ना तुझ्यासोबत, मलाही चांगली नोकरी आहे, आपण दोघेही मिळून ते कर्ज फेडूयात. त्यानंतर आता अनघा खूप छान प्रकारे त्याला समजावते, आपण दोघे जर एकत्र असं कर्ज फेडलं ना तर ते पटकन फिटूनसुद्धा जाईल, तुला कळणारसुद्धा नाही. मग आता तो म्हणतो की तू नेहमीच माझ्याबरोबर आहे, मीच वेड्यासारखा वागतो कधी कधी आणि मग त्याचा तुला आणि जानकीला खूप त्रास होतो. त्यावेळी माझ्यासारख्या युजलेस माणसाबरोबर तू तरी किती दिवस ॲडजस्ट करणार आहे, राहणार आहेस असंही तो म्हणतो. अगं गेल्या कित्येक दिवसात महिन्यामध्ये मी घरात एक पैसासुद्धा कमवून आणला नाही आहे, तुमच्याही काही गरजा असतील ना, तुम्हालाही म्हणजे जानकीला आणि तुलाही काही घ्यावंसं वाटत असेल ना, मग ते मी तुम्हाला देऊ शकलो नाही. मग आता अनघा म्हणते, अभि तसं काही नाही आहे, आम्ही आमचं ॲडजस्ट करतोय, तुला तर माहीत आहे ना. ती आता अनघा म्हणते, मी तुला एक सजेस्ट करू का, तू टेम्पररी ताईच्या रेस्टॉरंटमध्ये जॉब का नाही करत? हो मला माहीत आहे, अरे तू डॉक्टर आहेस, परंतु ॲटलिस्ट आत्ता तरी तू एंगेज राहशील, तुझं डोकं रिकामं राहणार नाही आणि यशसुद्धा तिच्या मदतीला तेथे जाणार आहे म्हटल्यावर तू सुद्धा जा, घरी नुसता बसू नकोस, नवीन नोकरीसुद्धा तुला लवकर लागेल, त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल, फक्त तू चांगलं वाग. त्यानंतर आता अभि म्हणतो, पण आई मला रेस्टॉरंटमध्ये येऊ देईल का? मग आता अनघा म्हणते, नक्कीच येऊ देईल, तू काळजी करू नकोस, तू एकदा ताईबरोबर बोलून पहा आणि सगळं काही ठीक होईल. मग आता अभि ठीक आहे असं म्हणतो. बिचाऱ्या अनघाने मोठं मन करून अभिला माफसुद्धा केलेलं असतं. ती म्हणते, तुला मी समजून घेण्यामध्ये कमी पडले अभि, मला माफ कर. मग आता अभि तिला लगेच जवळ घेतो आणि त्याला आनंद होतो की अनघा हळूहळू माफ करतीये. तर दुसरीकडे aarohi आणि Yash डॉक्टर देशपांडेंकडे आलेले असतात. ते गायनाकोलॉजिस्ट असतात. त्यावेळी aarohi आता यशला बाहेरच म्हणते, आपण काही चुकीचं नाही करत आहोत ना रे? मग आता तो म्हणतो, हा डिसिजन फक्त आपल्या दोघांचा आहे आणि आपण त्या दोघांनी घ्यायचा आहे. ती म्हणते की आपण ताईला सांगायला हवं होतं का याबद्दल? मग आता तो म्हणतो, काही सांगायची गरज नाही, अगं आपल्या दोघांचा डिसिजन आहे तो, असं म्हणून दोघेही आतमध्ये जायला निघतात. त्याचवेळी आता संजना रिक्षातून तेथून चाललेली असते. ती आता पुन्हा रिक्षा मागे घ्यायला सांगते, कारण तिला संशय आलेला असतो इथे Yash aarohi आहेत. मग आता संजना पाहते तर डॉक्टर देशपांडे या एक गायनाकोलॉजिस्ट असतात. त्यामुळे ती मनातल्या मनात विचार करते आणि डोक्याला हात लावत म्हणते, बापरे, ही aarohi प्रेग्नेंट आहे की काय? उगीच कशाला प्रजा वाढवायची कळतच नाही. अगोदर त्या घरामध्ये शेअर्स कमी आहेत का? अजून एक आरोहीचं बाळ आलं तर अजून एक शेअर्स वाढला म्हणजे आहेच वाटोळं, असं म्हणून ती आता पुढे जाते. त्यानंतर इकडे Arundhati ही रेस्टॉरंटमध्ये आलेली असते. आपल्या स्टाफबरोबर ती चर्चा करत असते, काल झालेल्या कामाचा आढावा घेत असते आणि त्याचबरोबर आज काय करायचं हे देखील ते सगळं काही चेक करून घेत असते. मग निशा तिच्या सोबतीला असते. ती म्हणत असते की ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला सगळं काही सांगेन. सर्व शेफ तिच्या मदतीला असतातच. आणि Arundhati पण त्यांचे आभार मानते की तुम्ही मला एवढं सांभाळून घेताय ना, ती गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मग काही वेळानंतर एक शेफ असतो तो अरुंधतीकडे पाहतो आणि म्हणतो, आता सगळे यांचं ऐकावं लागणार, काय कटकट आहे नाही कळतच नाहीये, असं म्हणून तो रागातच तिच्याकडे पाहतो. त्याचवेळी आता अभि देखील तेथे येतो आणि तो म्हणतो, आई. मग आता Arundhati म्हणते, अभि तू आलास? तेव्हा तो म्हणतो, हो मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे आणि रेस्टॉरंटसुद्धा पाहायचं होतं. मग आता ती म्हणते, ठीक आहे, अगोदर मी तुझी सर्वांबरोबर ओळख करून देते, असं म्हणून ती सर्व स्टाफबरोबर अगोदर तिची ओळख करून देते. ते हा माझा मोठा मुलगा आहे अभि आणि हा डॉक्टर आहे, असं म्हणून ती सर्वांना त्याबद्दल सांगते. ती अभि आता सर्वांना हाय हॅलो करतो. त्यानंतर Arundhati म्हणते, आपण इथे बसूयात. तर एक शेफ जे असतात ते म्हणतात, अभि सर तुम्ही इथे बसा हा, आता Arundhati मॅमने आम्हाला जी डिश शिकवली आहे ते मी बनवण्याचा प्रयत्न करतो, सेम टू सेम तशी जमते का फक्त मला सांगा एकदा, कारण तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल. तेव्हा ठीक आहे असं आता अभि म्हणतो. दोघेही आता गप्पा मारू लागतात. Arundhati म्हणते, काय रे बाळा, कसं आहे रेस्टॉरंट आणि तू इथे कशासाठी आलास? मग आता तो म्हणतो, आई मी काल इथे आलो नाही म्हणून आज इथे आलो आहे, पण अगं आई मला खूप असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं, कारण मी काहीच आजकाल करत नाही, तू एवढं काही करते. आणि अजून एक गोष्ट सांगू का, तू आमच्यासाठी खूप काही केलं आहे, पण आता माझी करायची वेळ आहे, पण मी लूजलेस आहे असं मला सतत वाटत असतं, कारण माझ्या हातून एकही काम सक्सेस होत नाही. आता लायसन्स मिळालं पण नोकरी कशी करावी हे सुद्धा कळत नाही. बिझनेसची तर बोंबाबोंब आहे आणि वेळोवेळी तूच मला मदत केली असं म्हणून Arundhati चं मन तो जिंकून घेतो. तेव्हा ती म्हणते, बाळा तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल एके दिवशी. मग आता तो म्हणतो, आई नाही ठीक होऊ शकत अगं सगळं, कारण तुला तर माहीतच आहे अनघासुद्धा माझ्यावर जरा चिडते, पण आज तुझ्याबरोबर थोडं गोड बोललो आणि मग ती चांगली वागायला लागली. तिलाही हेच हवं आहे, तिचा आनंद माझ्यासाठी सर्वात मोठा आहे असं म्हणून आता तो सांगतो, आई तुझ्याकडे एक रिक्वेस्ट करू का, मला इथे नोकरी दे. आता Arundhati ला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती विचारते काय? मग आता तो म्हणतो हो. Arundhati म्हणते, बाळा तू तर डॉक्टर आहेस आणि तुझ्या योग्यतेची इथे एकही नोकरी नाही आहे. तो म्हणतो, आई मी कोणतंही काम करेन, फक्त थोडे दिवस ग. मग आता Arundhati म्हणते, बरं ठीक आहे, पण बाळा तुला सगळं काही अगदी शिकून घ्यावं लागेल, कारण कांदा चिरण्यापासून ते सगळं काही. मग आता तो म्हणतो, आई मी सगळं काही शिकेन, तू काळजी करू नकोस. तेव्हा Arundhati आता त्याच्यावर लगेच विश्वास दाखवते आणि म्हणते की ते उमेश आहेत ना मॅनेजर, ते तुला काम समजावून सांगतील असं म्हणून ती उमेशला आवाज देत असते. पण उमेश आता वरती असतो, म्हणून Arundhati आता म्हणते, मी उमेशला पाठवून देते, चालेल ना? तो म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो आता तेथेच बसतो. Arundhati तिथून जाते. त्याचवेळी आता अभि लगेच संजनाला कॉल करतो आणि मी कुठे आहे ओळख असं विचारतो. मग आता ती म्हणते कुठे आहेस? तो म्हणतो की आईच्या रेस्टॉरंटमध्ये. तेव्हा ती विचारते तू गेलासुद्धा? मग आता तो म्हणतो हो गेलोसुद्धा. मग नोकरीबद्दल बोललास का बरोबर असा आता तो विचारतो. मग आता ती म्हणते हो नोकरीबद्दलसुद्धा बोललोय मी आणि माझी नोकरी फिक्ससुद्धा झाली. हे ऐकताच संजनाला आनंद होतो. त्यानंतर आता संजना म्हणते की ग्रेट काम केलंस तू. त्यावेळी अभि म्हणतो मग मी आहेच ग्रेट. त्यावेळी आता तू लक्षात ठेव पुढे काय काय करायचं आहे आणि त्या Arundhati ला अजिबात संशय यायला नको आपल्यावर असं म्हणून ती अभिला सांगते. अभि म्हणतो तू इथे असायला हवी होती संजना, मी एवढी छान ॲक्टिंग केली ना, आईला अजिबात संशय येणार नाही असं म्हणून आता तो लगेच फोन ठेवतो आणि Arundhati कधी येते याची वाट पाहत असतो. दुसरीकडे कांचन ही सारखी अनघाला आवाज देत असते. तेव्हा काय झालं कांचन असं आप्पा ओरडत तेथे येतात. मग आता ती म्हणते माझं काम आहे, तुम्हाला काय करायचं आहे हो, सारखं आपलं टोकत राहता. मग आता आप्पा म्हणतात काय काम आहे बोल तरी. ती म्हणते अहो उद्या राखी पौर्णिमा आहे, पार रात्र होत आली आहे, उद्याची तयारी करायला नको का, कारण उद्या गोडाधोडाचं काहीतरी करावं लागेल. Arundhati होती ना तेव्हा मला काहीच टेन्शन नव्हतं, बिचारी सगळं काही करायची. मग आता आप्पा म्हणतात बरं झालं त्या निमित्ताने तरी तू मान्य केलं की Arundhati सगळं काही करायची.
आता Arundhati कसली इकडे येते, ती तिच्या घरीच राखी पौर्णिमा साजरी करेल, कारण सुधीर पण येईल ना. मग आता कांचन म्हणते हो येईल ना सुधीरसुद्धा, आणि मी कधी अमान्य केलं नाही आहे की Arundhati ने हे केलं नाही ते केलं नाही, तिने सगळं काही आजपर्यंत व्यवस्थितच हँडल केलं आहे आणि त्याबद्दल मला तिचं कौतुकच आहे. पण या मुलींना ना किती आवाज द्या ऐकणारच नाही. तेवढ्यातच अनघा देखील तेथे येते. त्यावेळी आता कांचन म्हणते काय रे अनिरुद्ध, तू विशाखाला बोलवणार आहेस ना राखी पौर्णिमेला? मग आता तो म्हणतो हो आई, मी एकदम फिट आहे, तू काळजी करू नकोस ग. तेव्हा कांचन म्हणते बरं ठीक आहे. कांचन आता अनघाला बडबड करू लागते, काय गं किती वेळ आवाज देत होते मी तुला, तरीही तू ओव दिली नाही. मग आता अनघा म्हणते काही काम होतं का, बोला ना तुम्ही. अहो मी जानकी बरोबर होते ना, त्यामुळे मला आवाज नाही आला. मग आता उद्या राखी पौर्णिमा आहे म्हटल्यावर तयारी करायला नको का? तेव्हा ती म्हणते आजी सगळी तयारी झाली आहे, कारण मी चक्कासुद्धा बनवून ठेवला आहे, विशाखा आत्याला श्रीखंड आवडतं ना म्हणून. आप्पा म्हणतात बघ Arundhati सारखंच ही सुद्धा सगळं काही तयारी करून ठेवतीये. मग आता कांचन म्हणते डोंबल माझं, अहो नारळी पौर्णिमा आहे म्हटल्यावर नारळी भात करायला नको का? Arundhati आणि सुधीर इकडंच मी बोलवणार आहे त्या दोघांना, मग Arundhati बनवेल, ती छान बनवते. तेव्हा ठीक आहे असं आता सर्वजण तिला म्हणतात आणि तिचं तोंड एकदाचं गप्प करतात. तेवढ्यातच तेथे आता Yash aarohi येतात. तेव्हा तुम्ही कुठे गेला होतात, संध्याकाळी गेलात आणि रात्रीचे घरी येत आहेत असं म्हणून ती त्यांच्यावर ओरडते. मग आता ईशासाठी गिफ्ट घ्यायला गेलो होतो असं खोटं बोलून आता ते दोघेही लगेच तेथून जातात. तर आता दुसऱ्या दिवशी अनघा आणि aarohi रक्षाबंधन असल्यामुळे खूप छान तयार झालेले असतात आणि पाट सजवण्याची तयारी करत असतात. तेवढ्यातच आता तेथे घरातील सर्वजणसुद्धा आवरून येतात. ईशा म्हणते गुड मॉर्निंग, मी सुद्धा आली आहे आवरून, चला मग राखी बांधायला घ्यायची का? तेव्हा आई अजून आली नाही त्यामुळे थांबा, कारण सुधीर मामासुद्धा यायचा आहे, विशाखासुद्धा यायची आहे अजून असं कांचन म्हणते. मग आता आप्पा म्हणतात अगं केदारच्या बहिणी आल्या असतील ना, मग तिकडचं आवरून ती येईल, जरा थांब तू, कशाला एवढी घाई घाई करतेस नुसती, अख्खा दिवस पडलाय ना अजून मोकळा. मग आता कांचन म्हणते सगळं कसं अगदी वेळेत व्हायला हवं. आप्पा म्हणतात राहू दे तुझी वेळ आता, Arundhati कधी येते आता असं कांचन विचारता. अनघा म्हणते की ताई नारळी भात बनवून आणणार आहे म्हणून तिला उशीर झालाय. तेव्हा नारळी भात असं म्हणून Yash आणि अभि हे दोघेही आता म्हणतात आमचं दिवसभराचं तेच जेवण. त्यावेळी आता निखिल देखील तेथे येतो आणि म्हणतो ईशाताई आणि जानकीसुद्धा मला राखी बांधतात, त्या वाट पाहत असतील म्हणून. त्यावेळी तो आता आप्पांचा आशीर्वाद घेतो. मग आता संजना देखील खूपच खुश होते. तर आता आलाय तर चार दिवस इथे राहून जा आप्पा म्हणतात. मग आता का अनिरुद्ध म्हणतो चार दिवस कशाला, तुला हवं तेवढे दिवस राहा.
त्यावेळी आता कांचन म्हणते, कशाला रे अनिरुद्ध, तुझी तब्येत ठीक नाही आहे ना? अरे निखिल बाळा, तू काय कर, तू आत्ता जा लगेच, मग नंतर ये कधीतरी राहायला. तेव्हा संजनाला कांचनच्या या बोलण्याचा खूप राग येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता जानकी ही हक्कानेच निखिलला राखी बांधत असते. त्यावेळी संजना म्हणते, आज जानकीला भाऊ असता, तुला नक्की काय म्हणायचंय असं आता Arundhati विचारते. त्यावेळी काल aarohi प्रेग्नेंट होती पण आज नाही आहे असं म्हणून आता ती सर्वांना सांगते की मला तर असं वाटतंय की aarohiने बाळ पाडलं आहे. आता असं म्हटल्यावर सर्वांना मोठा धक्का बसतो. तर Arundhati विचारते, हे खरं आहे का? aarohi आणि Yash खूपच घाबरतात. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.